प्रिय मित्रांनो, आज सात जून दोन हजार चोवीस आणि संत अंतोनीच्या नोवेनाचा हा चौथा दिवस. आणि आजच्या दिवशी मला बायबलमधील योहान चार अठ्ठेचाळीसची आठवण होते, कारण त्या ठिकाणी काही शास्त्री परुशी येतात आणि ते येशूला प्रश्न विचारतात की तू कोण एखादं चिन्ह केल्याशिवाय आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवणारच नाही. आता येशूने बरीचशी चिन्हे केली होती, चमत्कार केले होते, येशूने काही अद्भुत गोष्टी केलेल्या होत्या, परंतु त्याने त्या पाहिल्या नव्हत्या किंवा त्यांचा विश्वास नव्हता. हो प्रिय मित्रांनो, मग येशू अनेकदा बायबलमध्ये सांगतो आहे की तुम्ही अशी दुष्ट पिढी आहात की तुम्ही चिन्ह पाहिल्याशिवाय माझ्यावर विश्वासच ठेवणार नाही. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तशा प्रकारचाच ॲलेर्डिनो नावाचा एक माणूस होता आणि त्याचे काही मित्र होते आणि ते विशेषतः कॅथलिक चर्चवरती विश्वास ठेवत नव्हते. मग एक दिवस त्यांना कोणीतरी सांगितलं की तू त्या संत अंतोनी किंवा फादर अंतोनी यांच्याकडे जा आणि ते तुला समजून देतील. हा तिकडे गेला, एक ग्लास घेऊन गेला आणि ॲलर्डिनो फादर अंतोनीला भेटले आणि त्यांना सांगितलं, फादर अंतोनी, तुम्ही जर खरोखर हा चमत्कार मला करून दाखवला तर मी तुमच्यावर विश्वास ठेवेन किंवा तुमच्या कॅथलिक चर्चवरती विश्वास ठेवेन. आणि मग त्याने सांगितलं की हे ग्लास आहे, हे ग्लास तुम्ही जमिनीवर टाकून बघा, ते फुटणार, आणि जर नाही फुटलं तर मी तुमच्यावर विश्वास ठेवेन. आणि नंतर त्याने ते ग्लास घेतलं, देवाचे आभार मानले आणि देवाला विनंती केली की ह्या लोकांच्या परिवर्तनासाठी तू हे सामर्थ्य मला दे. आणि प्रभू परमेश्वरा, त्यावेळी ते ग्लास त्याने घेऊन त्या माणसाकडे म्हणजे ॲलर्डिनोकडे परत दिले आणि त्याला सांगितलं की तू आता हे ग्लास खाली टाक. त्याने ते ग्लास खाली टाकलं, पण ते फुटलं नाही. आणि बघा काय चमत्कार झाला की ग्लास जमिनीवर टाकून काही फुटलं नाही. मग त्याने आणखीन सांगितलं की हे ग्लास घे आणि ते मार्बलचा तो दगड आहे त्या मार्बलवरती तू मार आणि बघ काय होते ते. तर त्याने ते ग्लास घेतलं आणि त्या मार्बलवर मारलं. मार्बल फुटला, परंतु ग्लास फुटलं नाही.
म्हणजेच माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वराचे सामर्थ्य अंतोनीमध्ये किती होते आणि तो कशा प्रकारे चमत्कार करत होता हे ॲलर्टिनोने पाहिलं आणि त्याने त्याच्यासमोर हात जोडले आणि त्याला नमस्कार केला आणि म्हणतो, आजपासून मी कॅथलिक चर्चमध्येच येणार, माझा विश्वास आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, केवळ त्या माणसाचा विश्वास वाढावा म्हणूनच नव्हे, पण त्याच्यासारखे अनेक लोक होते की ज्याला देवाच्या सामर्थ्याची कल्पना नव्हती. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वराला हवं असेल तर परमेश्वर कुठेही आणि कधीही चमत्कार करू शकतो आणि माणसाची श्रद्धा वाढवू शकतो की मनुष्य योग्य दिशेने देवाकडे जावा आणि योग्य दिशेने त्याने देवाची प्रार्थना करून स्वतःचं जीवन अधिक उज्ज्वल करावं.